नमस्कार मित्रांनो, आज आपण कोरियन भाषेत आपले मत आणि आवडीनिवडी कशा व्यक्त करायच्या हे एका मजेदार कथेच्या माध्यमातून शिकणार आहोत. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट खूप आवडते तेव्हा तुम्ही च्वोहायो हा शब्द वापरू शकता. मला हे पुस्तक वाचायला खूप आवडते. कोरियनमध्ये छेक इल्गुनी गॉसी छ्वाहायो. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट चांगली किंवा उत्कृष्ट वाटते तेव्हा छ्वा थंदा असे म्हणा. आजचा दिवस खरोखरच चांगला आहे. कोरियनमध्ये ओनुलून छिनत्सा छ्वा थंदा. याउलट जर तुम्हाला एखादी गोष्ट आवडली नाही तर च्वाहयो म्हणा. मला हे संगीत जराही आवडत नाही. कोरियनमध्ये नुरेगा छमनल अनच्वाहायो. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीवर विचार करावासा वाटतो तेव्हा सांगा कहादा हा शब्द वापरा. मला यावर थोडा विचार करायचा आहे. कोरियनमध्ये गॉसे देहे छुमनी सांगा कहागो सिपोयो. जर तुम्हाला कोणाची किंवा कशाची प्रतिक्रिया विचारायची असेल तर ओत्तहयो विचारा. तुम्हाला हे नवीन ठिकाण कसे वाटले? कोरियनमध्ये सेरोन गोसी ओत्तह्यो. तर या नवीन शब्दांनी तुम्ही कोरियन भाषेत तुमचे मत अधिक प्रभावीपणे मांडू शकाल.